और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना उसको हिट करो जल्दी से करो सब्सक्राइब नमस्कार मी स्वाती कुंभार वार्ता जगत न्यूज चॅनल मध्ये आपणा सर्वांचे स्वागत विकास नियोजन विशेष घटक पिंपरी चिंचवड महानगरपालिका उपसंचालक नगर रचना व माननीय आयुक्त प्रशासन विभाग पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी चिंचवड शहराच्या भविष्याला दिशा देणारा प्रा प्रारूप सुधारित विकास आराखडा हा केवळ वर कागदावरचा देखावा असून तो शहरातील जनतेच्या भावना कायदेशीर बाबी आणि विकासाच्या वास्तवाशी पूर्णपणे विसंगीत विसंगत आहे तब्बल पन्नास हजार नागरिकांनी हरकती घेतल्या ही त्याची पावती आहे भूमिपुत्र शेतकरी छोटे कारखानदार गोरगरीब सामान्य नागरिकांच्या अपेक्षा आणि गरजा पूर्ण करण्यास हा आराखडा सपशेल अपयशी ठरवल्याचा हा पुरावा आहे या आराखड्यातील गंभीर त्रुटी अनियमितता आणि जनविरुद्ध धोरणाविरोधात आवाज उठवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पिंपरी पिंग, चिंचवड शहर वतीने गुरुवार दिनांक सात ऑगस्ट वीसशे रोजी महापालिका भवनावर महामोर्चाचे मा, मा, आयोजन करण्यात आले आहे या जनविरोधी आराखड्याविरोधात नागरिकांनी मोठ्या संख्येने महामोर्चात सहभागी होऊन आपल्या हक्कांसाठी आणि शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी आवाज उठवावा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पिंपरी चिंचवड शहर वतीने करण्यात आले आहे मोर्चा शगुन चौक पिंपरी येथून पुणे मुंबई महामार्गाने महापालिका भवनावर धडकणार आहे मोर्चा गुरुवार दिनांक सात ऑगस्ट वीसशे पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता शगुन चौक पिंपरी येथून पुणे मुंबई महा महामार्गाने महापालिका भवनावर धडक धडकणार आहे सदर पत्रकार परिषदेस शहराध्यक्ष योगेश बह मान्य नगरसेवक अजित गवाणे मान्य विरोधी पक्षनेते विठ्ठल उर्फ नानाकाटे महिला अध्यक्ष कविता अल्लाट माजी नगरसेवक भाऊसाहेब भोई राहुल भोसले मयूर कलाटे कार्याध्यक्ष श्याम लांडे फजल शेख पंकज भालेकर प्रभाकर वाघेरे माजी नगरसेविका माया बारणे प्रकाश सोमवशी सतीश दरेकर जगन्नाथ सावळे माया खत्री

नाही उशी झालं नाही त्याचं कारण असं तुम्हाला माहिती आहे कि वाचा एक डेव्हलपमेंट प्लॅन बघतो किंवा ज्या वेळेला आपण आराखडा तयार होतो त्यामध्ये शासनाने नियमावली दिलेली आहे सगळे टप्प्यात ठरलेले त्या टप्प्याप्रमाणे त्यावेळेला पण आम्हाला कारण ते सगळं गुपीत म्हटलं गेलं परंतु थोडक्यात असं म्हणत तरी झालं की काही गोष्टीमध्ये उघड गुपित पण होतं या ठराविक लोकांनाच काही गोष्टी माहिती होत्या त्या वेळेला आम्ही आता पालकमंत्री म्हणून अलिदासांना कल्पना दिली त्यांनी चर्चा केली परंतु तुम्हाला तु, सांगितल्याप्रमाणे समजा आम्ही आमच्या सारख्याची आता पहिल्यांदा तर माझी भूमिका स्पष्ट करतो म्हणजे पक्षाची भूमिका की जर ह्याच्यात आम्हाला जर न्याय मिळाला पाहिजे तर आमची मागणी अशी असणार आहे की हा विकास जो ड्राफ्ट डीपी प्लॅन आहे तो रद्द करावा असं असणार पहिल्या प्रामुख्याने आमची मागणी आहे तो रद्द झाला पाहिजे दुसरं असं आहे की त्याच्यावर विविध मुदतीमध्ये आक्षेप घ्यायचे असतात तो एक टेंडर असतो त्या दो टेंडरचा दोन महिन्यांचा आवड दिला होता जसं बघायचे सांगितलं की चौदा मे पासून त्या आम्हाला चौदा पर्यंत टेंडर होता आणि त्या टेंडरमध्ये तुम्ही पाहिलं की आताच दिलेल्या आकडेवारीप्रमाणे साधारणतः पंचावन्न हजार एवढ्या भरमसाट्या हरकती त्या ठिकाणी आलेल्या आहेत विकास आराखडा करताना ज्या काही चुका विशेष योजना घटक ज्या आहेत त्या उपसंचालक मॅडम आहेत त्यांना वास्तविक येत पाहता ह्याचा काही पूर्व अनुभव नाही या शहराची त्यांना माहिती नाही या शहराची त्यांना भौगोलिक माहिती नाही किंवा कोणती जाणीव नाही वास्तविक पाहता पिपी लिड शहर हे औद्योगिक नगरी म्हणून ओळखले जातं आणि एवढ्या आरक्षणामध्ये उलट औद्योगिक नगरी म्हणजे एमआरडीसीचे काही आरक्षण होते ते सुद्धा त्यांनी वगळले त्याला अशा प्रकारचा अतिक्रमण आणि हस्तक्षेप त्यांनी केलेला आहे तो त्यांना अधिकार नाही आहे त्याचबरोबर त्यांनी प्राधिकरणामध्ये साडेबारा टक्के जमिनीमध्ये ज्यांना जमिनी मिळाल्या त्याच्यावर त्यांनी आरक्षण टाकलेले त्याच्यापेक्षा हद्दपार म्हणजे रेड झोनमध्ये आरक्षण टाकलेले म्हणजे रेड झोनमध्ये तुम्हाला माहिती आहे की तुमचं काही करता येत नाही व अर्थात रेड झोनमध्ये ज्या त्यांनी शाळा टाकलेली आहे उद्यानं टाकलेली आहेत म्हणजे विकसित करण्यासारख्या अशा दवाखाने टाकलेले आहेत त्या रेड मध्ये महापालिकेने अशा पद्धतीचे म्हणजे उपसंचालक नगर रचना यांनी ते टाकावं आणि मान्य आयुक्तांनी किंवा त्यावेळेचे असलेल्या अधिकाऱ्यांनी ते न बघता त्याला मान्यता द्यावी ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव नाही आहे आणि त्या काळामध्ये असं म्हटलं जात होतं तुम्हाला माहित असेल की साधारणतः दोन ते तीन महिने सर्वच प्रकारचे प्लॅन हे थांबवले गेले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की आता जोपर्यंत डीपीचे कारवाई पूर्ण होत नाही तोपर्यंत शहरामध्ये कोणतं पण विकस आराखडा मंजूर केला जाणार नाही तर सर्व प्लॅन बंद केले होते मग सर्व प्लॅन बंद असताना दुसऱ्या बाजूला सांगायचं की हे सगळं गोपनीय काम चालू आहे आणि ते गोपनीय काम काही लोकांना माहीत होतं परंतु ते जरी असलं तर त्यापेक्षा पलीकडे जाऊन असं सांगायचं की अशा पद्धतीच्या मोठ्या प्रचंड मोठ्या चुका विशेषतः आज आपल्याला माहिती आहे की पिंपरी चिंचवड शहरामध्ये चौकामध्ये नाकावर असलेलं भीमसृष्टी आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे असलेलं प्रणांगन ते कशासाठी आपल्याला दलित लोकांची आपल्या सर्व आप मागासवर्गीयांची मागणी आहे आणि तिथं महापालिका गेले अनेक वर्ष तिथं प्रबोधनचे कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम असे सगळे कार्यक्रम घेतले तिथं आमच्या वर्गाची विशेष वर्गाची मागणी तिथं पहिला प्रश्न आहे की तिथे वेगळं काही ते रमाबाईंचं स्मारक व्हावं किंवा तिथं अजून मोठा हॉल व्हावा बाबासाहेबांच्या नावाने आणि त्या हॉलमध्ये असे शहरले जे कार्यक्रम आहेत ते व्हावेत त्या ठिकाणी त्यांनी पोलीस स्टेशन त्या ठिकाणी त्यांनी बस स्टॉप त्या ठिकाणी त्यांनी टर्मिनस अशा पद्धतीने त्यांनी लोकांच्या भावनेला हात घातलेला आहे आज सर्वांना हे माहिती आहे कारण मला माहीत नाही परंतु आज आमच्या सर्व दलित बांधव सुद्धा पेटून उठणार आहेत अशा पद्धतीचं आरक्षण त्यांनी केले दुसऱ्या बाजूला चिंचडगाव हे आपलं ऐतिहासिक स्थान आहे तिथं चाफेकर स्मारकाचा नृत्य तुम्हाला माहिती आहे कीर्थ गोरेगाव वो साहेबचं तीर्थक्षेत्र आहे आता मध्यंतरी तिथं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब अजितदादा आणि सर्व मान्यवर तिथे आले होते तिथे स्मारक आहे आणि तिथलं उद्घाटनासाठी आता त्याच ठिकाणी आरक्षण क्रमांक एक ऑब्लिक एकशे पंचवीस असा मला वाटतं तो आहे त्यामध्ये एक्सप्रेशन टू त्या स्मारकाला म्हणजे दिले आणि एक्सटेन्शन कशा दिले तर दोन हजार एकवीस मध्ये तिथे प्लॅन पास केलाय प्लॅन पास तिथं काम चालू आहे आणि तिथं काही बांधकाम पण झालेलं आहे त्या ठिकाणी ते आरक्षण टाकले म्हणजे थोडक्यात पुन्हा त्यांनी त्या ठिकाणी लोकांच्या भावनेला हात घालण्याचं काम केलेलं आहे अशा पद्धतीने सगळं गैरकारभार केला गेलेला आहे या ऑफिस मध्ये बसून केवळ गुगल वर बघून त्यांनी अशा पद्धतीने काम केलेलं आहे दुसऱ्या बाजूला मागच्या वेळेला जी काही आरक्षण होती साधारणतः सव्वा दोनशे आरक्षणावर तिथं बेकायदेशीरपणे घर झाली आहे त्या आरक्षण यांना सांभाळता आलं ना नाही दुसऱ्या बाजूला तुम्ही जर पाहिलं तर वालेकरवाडी वगैरे ला त्या ठिकाणी तिथं प्लॅन मंजूर आहेत लोकांचे बंगले लोकांचे घर आहेत त्याच्यावर रोड टाकलेले आहे गाळवडी भागामध्ये सुद्धा गाव कंजेस्टेड गाव असताना सुद्धा त्या ठिकाणी भर गावामध्ये मोठमोठे रस्ते टाकून लोकांना बेघर करायचं काम केले आज तुम्हाला सर्वांना माहितच आहे ज्या ठिकाणी बाजारपेठ असते उदाहरणार्थ जवळच तर आपलं घ्या कॅम्प तर होतोय कारण मुलासित लोक होती पार्टीशनच्या वेळेला त्यांना जागा गव्हर्नमेंटच्या जागेमध्ये त्यांनी स्वतःचा निवारा त्या ठिकाणी स्वतःचा पोट खळगी भरण्यासाठी त्यांचा व्यवसाय आणि त्या ठिकाणी ते असलेले छोटे छोटे रस्ते ते सहा मीटरच्या रस्त्यांना पुढे अठरा मीटर करून टाकले नऊ मीटरच्या रस्त्याला वीस मीटर करून टाकले म्हणजे त्यांना उद्योग उद्योगधंद्यावर बेघर करायचं पुन्हा त्यांना बेघर करायचं पूर्वी कर पार्टीशन मध्ये ते बेघर झाले सर्व गेलं त्यांना पुन्हा उद्ध्वस्त करणारा हा आराखडा तयार केलेला आहे तुम्ही हाँगकाँग बघा जपान बघा किंवा युकेन तुम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी गेला तर अशा प्रकारचे जिथं बाजारपेठी आहे त्या बाजारपेठी उल्हासनगरला बाजार असू द्या कुठली पण किंवा मुंबईचं तुमचं प्रॉफिट मार्केट बघा मनीष मार्केट बघा ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या बाजारपेठी त्या अशा प्रकारच्या बाजारपेठी अशाच छोट्या छोट्या नॅरो कुठं आपण खाऊ म्हणतो होतो कुठे व्यावसायिक म्हणतो अशा पद्धतीने कॅम्पला वास्तविकावठांचा दर्जा द्यायला पाहिजे होता कार्यावलीला गावठांचा दर्जा द्यायला पाहिजे होता ज्या ठिकाणी संधी आहे त्या ठिकाणी प्रशस्त रोड हवे कंजक्शन वाढले ट्रॅफिक वाढले परंतु अशा प्रकारचं सुनियोजन अजिबात झालेलं नाहीये हे ऑफिसमध्ये बसून गुगल मॅप वरून काम केलेलं मॅप आहे आणि ते सुद्धा पाहिलेलं नाहीये एमआयडीसीचे जे आरक्षण आहे ते त्याच्यावर वेगळे आरक्षण टाकले गेले प्राधिकरणाच्या म्हणजे पूर्वीचं प्राधिकरण आताचं पेमार्डी एम त्याच्यावर वेगळे आरक्षण टाकले गेले सगळ्यावर अशा बेकायदेशीरपणे हा काम केलेला आहे आणि ह्या उपसंचालिका ज्या मॅडम आहेत मी त्या मागे मागे सांगितल्याप्रमाणे त्यांना या शहराची बिलकुल माहिती नाही परंतु जे आपले जुने नाते अधिकारी इथं बसलेले त्यांनी सुद्धा ह्या दोन महिन्यामध्ये म्हणजे एकदा सबमिट झाला त्यांच्याकडे तेव्हापासून आतापर्यंत वास्तविक पात्र याच महापालिकेने प्रशासनाने याच आयुक्ताने जे रेखाणे मंजूर केले आणि ते त्यांना ऑलरेडी सहा महिने आठ महिने खळवलेले चार महिन्यामध्ये सगळं बंद ठेवलेलं आहे अशा मंजूर आराखड्यावर सुद्धा त्यांनी पुन्हा कुठं दमनभूमी टाकली कुठं गार्डन टाकलंय कुठं फायर ब्रिगेड टाकले असं दुर्दैवी आराखडा तयार केलेला आहे वास्तविक पाता ह्याच्यामध्ये जितकं तुम्ही बोलाल मी तुम्हाला बरंच काय लिहून दिलेलं याच्यामध्ये दिले जितकं तुम्ही बोलाल तितकं कमी आहे चार पोलीस चार पोलीस आयुक्तालय ची जनगणना त्यांच्या त्यांनी लाख आहे आणि ते चाळीस एक मध्ये तीच संख्या साधारण अडुसष्ट लाख वगैरे असं त्यांनी विचार करून हे बाकी सगळं तयार केलेलं आहे त्यामुळे एकट्या चरोडी गावामध्ये जर तुम्ही म्हटलं तर एकट्या चरोडी गावामध्ये चौदा छोटे मोठ्या दवाखाने आणि प्रस्तुतीकरण दिलेले प्रसुतीकरण छोटे दवाखाने अशा प्रकारे साधारणतः चोवीस एक पोलीस चौक्या सोळा पोलीस स्टेशन अशा पद्धतीचा हा सगळा आराखडा तयार केलेला आहे स्टेशन आता पहिले जे फायर स्टेशन आपल्याकडे होते त्यांचे तुम्हाला माहिती सरवून की एवढ्या वर्षांमध्ये म्हणजे मुलचा आपला डीपी होता पंचाण्णव होता पंचान्न प्राधिकरण होता सत्त्याण्णव होता आपला पंचान्न प्राधिकरण होता सत्यान्नचा आपला होता त्याच्यानंतर मध्ये जे एक्सटेंडेड गावं वगैरे होती त्याचा काळामध्ये दोन हजार नऊ मध्ये ऍडिशनल गावं आपल्याकडे आली म्हणजे चनोली विरोली हा भाग जो सगळा आहे तो भाव आपल्याकडे त्यावेळेला आला आणि नंतर आता दोन हजार सतरा मध्ये तातवडे आपल्याकडे आला होता त्याच्यानंतर आता आपण आता या दोन हजार पंचवीस मध्ये आता हा आराखडा आपण तयार होत असताना इतक्या मोठ्या प्रचंड चुका त्या केलेल्या आहेत की भविष्यामध्ये या सगळ्या गोष्टींचा तर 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 वाद होणारे त्रास होणारे आणि जर ह्याच्यामध्ये जर निश्चितच मी सांगतो की एक असे मुद्दे था की शासनाने जर ह्याच्यावर निर्णय घेतला नाही तर हायकोर्टामध्ये वाद तर ताबडतोबeles ते मुळे आणि तसं झालं नाही तर आमच्या हायकोर्टामध्ये पण जायची तयारी आहे योग्य काही तुम्ही असं म्हणाला की एक उघड मुक्ती आहे आणि खरं लोकांना काही गोष्टी माहिती आहेत ते लोक कोण तो तर नाव असतो बाहेर लोकांना काही कन्सल्टंट लोकांना व्हॉट्सअपवर वगैरे हे राजकीय लोकांना राजकीय लोकांना मित्र आहे कन्सल्टंट सांगितले नाय राजकीय लोकांना

किती मार्ग इन्व्हॉल्व्ह होते गव्हर्नमेंट मानतात ते त्याच्यावर आता जे आपण आक्षेप घेतले त्या आक्षेपांवरती सजेशन ऑब्जेक्शनांवरती निर्णय घेतील ते निर्णय घेऊन शासनाला पाठवते तर शासन त्याच्यावर अंतिम निर्णय घेत असतो आणि त्या अंतिम झाल्यानंतर पुन्हा एकदा डायरेक्टर डाय प्लॅनिंग कडे येतं डायरेक्टर नॉन प्लॅनिंग शिक्का बरोबर केल्यानंतर शिक्का बरोबर म्हणजे ती प्रक्रिया आहे हे प्रक्रिया कारण आता जसं कोर्टात जायचं म्हणलं तर कोण काय करणार आहे तुम्हाला आता खाली धक्की दिलेली आहे ना त्यात काय होतं ते बघा नंतर माझ्याकडे या त्यामुळं अनेक लोक तसे पण प्रतीक्षेमध्ये आहेत आता आम्ही तर आमची मागणी ही आहे की आम्हाला आराखडा रद्द करायचा कारण तुम्ही फक्त की याच्यामध्ये अशा म्हणजे निर्णय घेतलेले सरकारी एचपीपी नावाची संस्था होती गुजराती महाराष्ट्रात अहमदाबादची संस्था आहे संस्था ही गुजरातची महाराष्ट्र नाही गुजरातची अहमदाबादची संस्था आहे का अशा प्रकारचा आराखडा तयार करत असताना शहरातली काही तज्ञ मंडळी असतील ज्येष्ठ पत्रकार असू शकतात एनजीओ असतात किंवा लोकप्रतिनिधी असतात अशा लोकांकडनं पण त्याच्यामध्ये सल्ले घेतली जातात किंवा बाबा या शहराची गरज काय या शहरामध्ये अजून काय हवंय आज तर काही मिळत नाही कोणाला काही विचारली नाहीये आणि आता दुर्दैवाने प्रशासकीय राजवट आहे त्यामुळे सगळं मनमानी कारभार आहे त्यामुळे कोणाला काही कळत नाही टेलिव्हिज्यू टेलिव्हिज्यूब आता हे पाहिलं जातात जेव्हा हे सगळं प्रगड झालं तेव्हा कळलं त्याच्या आधी काही कळत नाही काय चाललंय मोठा मित्र भाजप भाजपमध्ये या विषयावर मतलेले अमित गोरखेंनी जी प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली होती विधी मंडळामध्ये त्यांनी केलेले काम सांगण्यासाठी तर त्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये त्यांनी आणि त्याच्या आधी पण सांगितलं की हा विकास आराखडा रद्द करा पण त्यांच्या शहराध्यक्षांनी सांगितलं असं म्हणून काढेल की आराखडा रद्द करणे हा उपाय होऊ शकत नाही आणि इतक्या वर्षामुळे हा आराखडा झालेला नाही त्यामुळे हा आराखडा दुरुस्त केला पाहिजे तुमचं त्या विषयावरती तुमच्या पक्षात मत मतांतर आहे का नाही दुरुस्त काय माहितीये का याच्यामध्ये अशा प्रकारची तर दुरुस्ती करायची झाली काय असतं नाही नाही बघा काय असतं की ज्या वेळेला कोणता पण आराखडा तयार केला जातो प्लॅनिंग करतात त्यावेळेला पॉप्युलेशन त्या शहराच्या त्या गावाच्या त्या गरजा त्या लक्षात घेऊन समजा उद्या जसं आपण ऑर्डरची रचना करतो त्यावेळेला कसं एक तो हल्लं तर सर्वांवर परिणाम होतो जसं उद्या एखादं आरक्षण कमी करायचं म्हटलं तसं परत कोणतरी टाकावं लागणार आणि दुसरं टाकलेलं परत फिलिंग करायचं म्हटलं तो परत तिसरा टाके टाकावा लागणार त्यामुळे एक दोन गोष्टी असत्या एक दोन गोष्टी असत्या तर त्याला आपण काय म्हणतो तुम्हाला स्टेंट टाकता आला असता थो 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 किंवा थोडेसे जास्त अधिक बायपास केली असते उफाड केली असते पण ह्याच्यामध्ये एवढे पोहोचत नाहीत की हा दुरुस्त करण्यासाठी दोन दोन दोनशेहून अधिक अशी चुकीचे आरक्षण आहेत दोनशे अधिक चुकीचे आरक्षण दुरुस्त करायला अखा आराखडा तयार होईल बदलावा लागेल ना पण विधीमंडळामध्ये महाई मिसळांनी सुद्धा हे सांगितलं की आराखड्यामध्ये काही आक्षेप असतील तर ते दुरुस्त केले जातात त्याच्यावर राष्ट्रवादीच्या कुठल्या आक्षेप ऐकून आम्ही काय म्हणतो दुरुस्त म्हणजे ह्या दोनशे गोष्टीपैकी समजा उद्या शे दीडशे जे मेजर गोष्टी आहेत जसं भीमसृष्टीचा विषय आहे रेड झोन मधले डेव्हलपमेंट जर उद्या कॉर्पोरेशनच करायला लागली तर लोक सुट सुटले ना मग जर रेड झोन मध्ये उद्या आधी जर कॉर्पोरेशन बांधायला लागली तर लोक थांबतील का ते मिल्यांना बंद करून उभं राहावं लागेल मग हे किती मोठी ब्लंडर चुके का नाही मग ती ते जर समजा रेड झोन मधली काढली तर ती त्यांना शरद भोडले टाकावं लागणार आमचं तुम्ही तुम्ही जे मत प्रकट केले किंवा के वाधूदा म्हणल्या किंवा शत्रुध्न म्हणल्या किंवा कोणी म्हणलं या सर्व गोष्टी त्या चौकांत पण लावू द्या या सर्व गोष्टी सुधून जर चांगल्या पद्धतीचा आराखडा शहरात तयार होत असेल तर आमचा विरोध करायचं काही कारण नाहीये पण इतक्या भयान चुका आहे त्या भयात चुका असल्यामुळे आम्ही रद्द करा म्हणतोय त्या दुरुस्ती जर होणार असेल नियमामध्ये दुरुस्ती करण्याचं एवढी प्रोव्हिजन असेल एवढं दुरुस्त करू शकत असेल तर दुरुस्ती करा काय मते काम करून रद्द केलं ना सर आपलं काय मते की जर हा आराखडा रद्द करून नवीन आराखडा जो बनवणार त्याच्यामध्ये कोणाकोणाचा सहभाग असावा त्यामध्ये लोकप्रतिनिधीचा सहभाग असावा या शहरातले जे सध्या एनजीओ आहेत म्हणजे माझी माझी पदाधिकारी असतील आणि सर्व पक्ष असावा असं काय नाही की कुठल्या तरी पार्टीचा असावा ज्येष्ठ पत्रकार असू शकतात किंवा ज्या लोकांना निसर्गावरचा प्रेम आहे किंवा ज्या लोकांना खेळांमध्ये माहिती सगळ्या लोकांचा समावेश असून हा शहर शहर आहे सर्वांचं शहर आहे तर सर्व समावेश समावेश असं लोकांकडनं सूचना हर आता घेतो आपण तसं त्या आधी घ्यावंच नाही तुम्हाला काय वाटतं की शहरामध्ये काय असलं पाहिजे आता दुर्दैवाची गोष्ट आता आपण एवढं सगळं केलंय आणि ह्याच्यामध्ये आमच्या जा बघण्यांसाठी का कोणासाठी कुठे पण टॉयलेटची सोय केलेली नाही एवढे मोठे मोठे रस्ते टाकलेले हे दुरजेवायची बाब आहे ना अपंगांसाठी काय केलेली सोयी अपंगांचा विचार केला नाही लहान विद्यार्थ्यांचा विचार केला नाही महिला बघण्यांचा विचार केला नाही तिथं प्रमुख पावले होती जनरल पण केलं होतं असं सगळ्या गोष्टी ज्या आहेत म्हणून म्हटलं की असं जर मत सर्वांचं घेतलं गेलं तर त्या सर्वांचं मत दिवशी चांगले ते घ्यावं ना तसं काही केलं नाही लोकप्रतिनिधी पण नाही आहेत त्यामुळे समजा जीबी असते असती समोर असतं पत्रकारांना संधी मिळाली असते त्याच्यावर लिहिण्याची पत्रकारांना उभं मिळाली असते त्याच्यावर अजून काहीतरी चांगल्या सूचना करायची आम्ही मध्ये काय मांडलं असतं तुम्हाला मांडता आलं असतं की शहरामध्ये आज काय हवं अशी तुम्हाला संधी नाही आम्हाला संधी नाही ना आणि सगळ्यांना बाजूला ठेवून जे केलं गेलं ते एकदम चुकीचं केलं गेलं तर विरोध आहे अधिकारी आयुक्तांच्या सगळ्या आयुक्त त्यांच्या प्रचंड शिक्षतात तसंच मी काय तुम्हाला म्हटलं की आता धापेकरांसाठी जी जागा वाढव जागा देतात महारासाठी तिथं महापालिकेने प्लॅन मंजूर केले त्या मंजूर जागेच देतात म्हणजे आज लोकांच्या भावनेला हात घातल्यासारखा ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार आज फक्त काय विशिष्ट जातीला आदर आहे अशा भावना सर्व जाती धर्माला त्यांचा आदर आहे पण त्यांच्याबद्दल तर त्यांच्यासाठी ठेवलेल्या जागेमध्ये काय त्यांनी केलेले त्याच्या परत लोकांच्या भावनेला हात घातलेला आहे रेड झोन मध्ये जे केलंय असं ते म्हणतो तुम्हाला आणि आपली ओळख आपली ओळख काय औद्योगिक नगरी आहे आता चिखलीमध्ये जी जे कारवाई व्हायची होती जाती चिखलीमध्ये पूर्वीचे जे आरक्षण होते ते सव्वा दोनशे एकर होते आता साडेचारशे एकर आरक्षण पडलेले काही विषय जसेन फ्रूट काही विषय असेल जसं चिटली टुडुरगाव सवारी काही ठिकाणी हिरव्या ग्रीन झोन होता तो कॅन आज केला जसं त्यानंतर टाटा तुम्हाला टाटा मध्ये इंडस्ट्रीज मी सांगतो इंडस्ट्रीज पण काही गोष्टी अशा नाणीवपूर्वक केल्या त्याच्यात मला काय वाटतं त्यांनी किंवा खासगी संस्था त्यांनी काही ते चुकीचं झालं ते म्हणून आमचा गरज आहे ना चुकीचं झालं मी आधी एक शब्द वापरला आपल्या आपल्याची ओळख ही औद्योगिक नगरी म्हणून औद्योगिकाला पोषक असं त्यांनी केलं नाही उलट औद्योगिक टाकले दुसरा विषय आता पण आहे अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून मुस्लिम बांधव कत्तलखाण्याबद्दलच्या त्यांची मागणी आहे आता कत्तलखाना खाला दिला तिथं कोशीला कोपऱ्यामध्ये त्याच्या बाजूला कत्तलखाना लागूनच त्याचा दवाखाना दिलाय गुरांचा दवाखाना म्हणजे त्याला गोरांना बरं करायचं लगेच काय करायचं तेच कळलं राहिले आणि आळंदी देवस्थान आहे देवाळंदी रोड रोड लागून येते देवाळंद रोड लागतो खाला आणि त्याला लागूनच लगेच त्यांनी दवाखाना चिटकून येते हे पत्र कोणते ते हे पत्र पण आनंदी देवस्थानाच्या जवळ कत्तलखान्याचं नियोजन करणं हे चुकीचं नाही आम्ही काय नाही आम्ही काय म्हणतो कद्दल खाणं ही काळाची गरज आहे ती मागणी आहे तो व्हायला पाहिजे परंतु आमचं काय म्हणणं आहे की ज्या ठिकाणी कोणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी तो करावा त्याला काही विरोध नाही आमचा आणि दुसरी गोष्ट ज्या ठिकाणी ज्या जनावरांना तुमचा आजारी जनावर आहे त्याला बरं करायचंय त्याला त्याच्यावर उपचार करायचाय तो निदान जो तरी लाभ असावा ना फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि इथले सगळे आमदार आणि खासदार यांच्या उपस्थित कोर्टात झाला परत देवेंद्र फडणवीस तेव्हा हे असता म्हणजे तुम्ही कोर्टाच्या मार्गाने गेले की त्या लोक आहे नाही आणि कसाचिका लवकर जात नाही कारण अजित पवारची एवढी मागणी करून सुद्धा परत काय फेल आहे माहित नाही परंत्र शेतकऱ्याला सगळे प्रशासनातल्या सरकारमध्ये सत्ताना जर काम आंदोलन करावं लागते आणि आपण आता की कोर्टात जावं लागेल जर का शासन दरमारी निर्णय घ्यायला सामान्य नागरिकांना कोर्टात जाऊ नये म्हणून शासन आपण एक म्हणून आपणच हा निपटारा करावा असं सामान्य माणसाच नाही